तर बघा काय जाहिरात आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी प्राथमिक शिक्षण विभाग एकत्रित मानधनावर तात्पुरत्या स्वरूपात सहाय्यक शिक्षक व पदवीधर शिक्षक नेमणूक करण्याबाबत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्राथमिक शिक्षण विभागामार्फत शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस कालावधीसाठी इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये पात्र उपशिक्षक, पदवीधर शिक्षक यांची एकत्रित मानधन तत्वावर अकरा महिने कालावधीसाठी उन्हाळी व दिवाळी सुट्टी वगळून तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्यासाठी दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस अखेर सकाळ दहा ते सायंकाळ पाचपर्यंत समक्ष अर्ज मागवण्यात येत आहेत. इंग्रजी माध्यमातून शिक्षण झालेल्या उमेदवारांना आवश्यक पदे आहेत बघा अठरा. याच्यामध्ये सहाय्यक शिक्षक, उपशिक्षक अकरा जागा आहेत, ज्याचा अर्थ आहे एच एस सी इंग्रजी माध्यम, डी एड इंग्रजी माध्यम. नंतर पदवीधर शिक्षकाच्या दोन जागा आहेत, बी ए मराठी इंग्रजी हिंदी व डी एड इंग्रजी माध्यम, बी एड इंग्रजी माध्यम भाषा विषय. नंतर समाजशास्त्रासाठी दोन जागा आहेत, H S C D Ed B A समाजशास्त्र, बी एड इंग्रजी माध्यम. नंतर तीन जागा विज्ञानसाठी आहेत, H S C D Ed B S C विज्ञान आणि गणित, बी एड इंग्रजी माध्यम विज्ञान विषय. इंग्रजी माध्यमातून डी एड बी एड उत्तीर्ण पर्यंत पर्याप्त उमेदवार प्राप्त झाल्यास इतर माध्यमातून डी एड बी एड उत्तीर्ण उमेदवाराला प्राधान्य देण्यात येईल. नंतर आरक्षण या पदाचा तपशील दिलेला आहे. त्यानंतर अटी व शर्ती आहेत बघा काय आहेत अटी व शर्ती. एकत्रित मानधनावर नेमलेल्या शिक्षकांची नेमणूक त्याची नेमणूक ही नेमणूक आदेशाच्या दिनांकापासून अकरा महिने कालावधीसाठी तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती असेल. आवश्यकतेनुसार मुदत दिलेल्या कालावधीपूर्वी केव्हाही संपुष्टात आणण्याचे अधिकार त्यांचे राहतील. नंतर उमेदवारांना आपल्या अर्जासोबत शाळा सुटल्या दाखला, धारण केलेली शैक्षणिक व्यावसायिक अर्था विषय प्रमाणपत्र, पदविका, डी एड बी एड पदवी प्रमाणपत्र व गुणपत्रक, अनुभव अनुभव प्रमाणपत्र असे इतर आवश्यक प्रमाणपत्र व कागदपत्राच्या सत्यप्रती सादर करणे बंधनकारक राहील. ज्या दिवशी प्राथमिक शिक्षण विभागात उपशिक्षका उपशिक्षक पदवीधर शिक्षक यांची आवश्यकता नसेल तर कोणत्याही नोटीसशिवाय सदर कर्मचाऱ्यांची सेवा संपुष्टात आणण्यात येईल. या संबंधित सर्व अधिकार मान्य अतिरिक्त आयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांनी राखून ठेवले आहेत. तसे पात्र उमेदवारांना नेमणुका देताना शिक्षक संख्या कमी जास्त करण्याचा अधिकार सुद्धा त्यांचाच राहील. उमेदवारांनी सोबत दिलेल्या नमुन्यात सहाय्यक शिक्षक व पदवीधर पदवीधर शिक्षक पदासाठी अर्ज माननीय अतिरिक्त अतिरिक्त आयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या नावे करावा. सदरचा अर्ज वीस जानेवारी ते चोवीस जानेवारीपर्यंत आपल्याला करता येईल. समक्ष जुना ड प्रभाग कार्यालय, कर्मवीर भाऊराव पाटील मनपा प्राथमिक शाळा पिंपरी गाव येथे वेळेत सादर करावा. पोस्टाद्वारे कुरिअरद्वारे अर्ज स्वीकारले जाणार नाही याची नोंद घ्यावी. सदरची निवड ही सहाय्यक शिक्षक, पदवीधर शिक्षक पदासाठी केवळ तात्पुरत्या एकत्रित मानधनावर हंगामी स्वरूपाची आहे. उमेदवारास मनपा सेवेत राहण्याचा अधिकार मागता येणार नाही. सदरचं पद शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस करता आवश्यकतेनुसारच राहील. निवड झालेल्या उमेदवारास एकत्रित मानधनाव्यतिरिक्त मनपामार्फत देण्यात येणाऱ्या कोणत्याही बाबी सोयीसुविधा मिळणार नाहीत.
उमेदवाराने अर्ज केला अथवा विहित अर्हता धारण केली म्हणजे नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला असं नाही. निवड प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर तसेच नियुक्ती झाल्यानंतर अर्जदारास वीस अर्ज प्राप्त धारण न करणारा, गैरवर्तन करणारा, नंतर दबाव तंत्राचा वापर करताना अडचणी आढळल्यास संबंधित उमेदवाराची अथवा निवड रद्द करण्यात येईल. काही आक्षेप आढळल्यास कोणती पूर्वसूचना न देता त्याची नियुक्ती समाप्त करण्यात येईल. उमेदवाराने सोबत दिलेल्या नमुन्यात शिक्षक पदासाठी अर्ज अतिरिक्त आयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी अठरा यांच्या नावाने करा. विहित मुदतीत काळ विहित मुदतीत काळात प्राप्त न झालेल्या अर्जाचा विचार कोणत्याही परिस्थितीत करता येणार नाही. उमेदवाराने आपले अर्ज महापालिकेच्या जाहिरातीमध्ये विहित दिलेल्या अर्जाप्रमाणे करणे बंधनकारक राहील, अन्यथा अर्ज बाद केले जातील. अपूर्ण माहिती व अटीची पूर्तता करणाऱ्या उमेदवाराचा अर्ज बाद करून अपात्र ठरवले जातील. अपात्र अर्ज कार्यालयात जमा करण्यात येतील. याबाबत कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार केला जाणार नाही. तसेच पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक उपलब्ध झाल्यास एकत्रित मानधनावर नियुक्त्या रद्द करण्याचे अधिकारसुद्धा माननीय अतिआयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी अठरा याचा राहील. नियुक्तीच्या वेळी उमेदवारास रक्कम रुपये पाचशे स्टॅम्प पेपरवर मनपा सेवेत भविष्यातील नोकरीबाबतचा कोणता हक्क राहणार नाही, तसेच न्यायालयीन बाब मागणार नाही. याबाबतचा करारनामा सादर करणं बंधनकारक राहील. सदरची जाहिरात व अर्ज नमुना महापालिकेच्या P C M India dot government dot in या पवित्र संकेतस्थळावर ऑनलाईन पाहता येईल. जाहिरातीनुसार कार्यवाही करणं अथवा प्रक्रिया कोणत्याही स्तरावर रद्द करण्याचा अधिकारात मनपा यांचा राहील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची जाहिरात आहे, ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.